अयोध्या येथे प्रभू रामांच्या प्राण प्रतिष्ठा संपन्न मराठा समाजाचा चेहरा बनलेला जरांगेने अयोध्या नगरीतील लागलेले वेद लवकरच अयोध्याला जाण्याची इच्छा यावेळी त्यांनी व्यक्त केली त्यांना सगळे रेल्वे बघा भरून जाते की नाही वगैरे बाकीच्या घरमध्ये रेल्वे भरून येतात आपलं बघा रेल्वे जातात त्यांना दान चल श्रीरामानं दर्शन घेतलं आरती पण केली विधि पूजा पण केली आणि आशीर्वाद पण घेतला आणि आज आमचा भारतवासियांचा आनंदाचा दिवस होती खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान होत आहे हा भारतवासियांसाठी आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि तो आनंदाचा दिवस आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये साजरा केला पाटील साहेब आनंदाचा दिवस आहे मात्र त्यावरून सुद्धा राजकारण केलं के के जाते हा सोहळाने हायजेक केला अशी टीका केली जाते तुम्ही प्रकारे पाहता मी नाही तसलं काय बघणार भाजप असून तिकडे काँग्रेस असून येतं काही बेसराम असू आम्ही भारतवासी आहे सगळ्या जनतेचा आनंदाचा क्षण आहे भारतवासियांचा खूप दशकांनंतर ही प्रत्यक्ष आता संपली आणि जो आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवाशी आज आनंद मोठ्या उत्साहात साजरा करत आहे कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे स्वाभिमान आहे आणि आज भगवान श्रीराम विराजमान झाले आणि देशभर आनंद उत्सव साजरा तसा आम्ही आज केला मागितले नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू कारण हे त्यांचं त्यांचं चाललंय त्यांचं त्यांचं चाललंय म्हणलं काय चाललं उद्या साकडं वेगळं घालतो मी आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातलं आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला मिळाल्यावर जाणार हो त्यांना दान सगळ्या रेल्वे भरून जातात ना अयोध्ये बाकीच्या रेल्वे भरून येतात आपल्या बघा रेल्वे जातात काय त्यांना दान चलो